पुण्यात सध्या चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण शिक्षणाचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्याची आता ड्रग्जची पंढरी अशी ओळख निर्माण होऊ लागली आहे. दरम्यान कारण लिक्विड लाउंज हॉटेलमध्ये ड्रग्ज पार्टी होत असल्याचं समोर आल्यानंतर आता पुण्यातल्या एका मॉलमध्ये ड्रग्जचं सेवन होत असल्याचा प्रकार समोर आलाय. ड्रग्जचं सेवन होत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय आणि याच प्रकरणात पुण्यात नेमकं चाललंय काय असा सवाल सध्या उपस्थित केला जातोय.
प्लीज चलो बाहर, जल्दी चलो बाहर, दोनों भी चलो.
ॲक्शन थांबवण्याचं काम हे पोलीस खातं करते. मंत्र्यांचे फोन येत आहेत आणि मंत्र्यांचे आणि ह्याच्यामध्ये हे जे पब चालवणार आहेत ह्याच्यामध्ये पोलीस अधिकारी मंत्र्यांचे हात आहेत, त्यांच्याच पाहुणे रावळे आहेत आणि ते सगळे या पद्धतीने करतात आणि पुण्याच्या नावाला काळिंबा फासण्याचं काम हे सगळे करतात. ह्याची सर्वस्वी जबाबदारी नेत्यांची आहे, ह्याची सर्वस्वी जबाबदारी तुम्हाला सांगतो पोलिसांची आणि या पबला परवानगी देणारे समोर बसलेल्या कलेक्टरची बी.